कर्तव्य म्हणून आम्हाला जे काही करायचं आहे ते अभिमान अहंकार रहित होऊन आम्ही केलं पाहिजे. कारण अभिमान हा माणसाला माणसाचा घात करतो, वेगवेगळ्या पद्धतीनं करतो, आम्हाला कळत नाही, तो अत्यंत सूक्ष्म असतो. मानवी जीवनातल्या सगळ्या गुणांचा एकत्रित घात करणारा कोणी असेल तर तो अहंकार आहे. माणसाच्या ठिकाणी जर अहंकार नसता, मी एक वाक्य बोलतो, थोडंसं व्यापक आहे पण आपण लक्षात घ्या, अतिशयोक्ती वाटू देऊ नका. मी आपल्याला सरळ सांगतो, माणसाच्या ठिकाणी जर अहंकार नसताना तर माणसाला परमार्थ करायचं कारणच राहिलं नसतं. अहंकार नसता तर आपण ब्रह्मच असतो. अहंकारानं सगळं घोडं मारलं आपलं, अहंकाराने आपल्याला जीवदशेला आणलं, त्या अहंकाराने आपल्याला बद्ध करून टाकलं, त्या अहंकाराने देहाची जाणीव करून दिली, त्या अहंकाराने देह खरा मानायला भाग पाडलं, त्या अहंकाराने कर्तृत्व आपल्या ठिकाणी निर्माण केलं, त्या अहंकारानेच आम्हाला बांधून टाकलं. कोणत्या कोणत्या गोष्टीनं कशा कशाचा नाश होतो याचं एक वर्णन महाभारताने केलंय. जरा रूपम हरती धैर्यम आशा, माणसाचं म्हातारपण माणसाच्या रूपाचा नाश करतं. माणसाच्या ठिकाणी निर्माण झालेली आशा माणसाच्या ठिकाणच्या धैर्याचा नाश करते. मृत्यू प्राणान, मृत्यू माणसाच्या प्राणाचा नाश करतो. धर्मचर्यम असूया, असूया निर्माण झाली की धर्मचरणातून प्राप्त धर्माचरणातून प्राप्त होणाऱ्या पुण्याचा नाश होतो. क्रोध श्रियम, क्रोध हा लक्ष्मीचा नाश करतो. शीलम अनार्य सेवा, अयोग्य माणसाची सेवा केल्याने आपल्या शिलाचा नाश होतो. ह्रियम कामहा, आपल्या ठिकाणी निर्माण झालेला काम आपल्या ठिकाणी असलेला लज्जेचा नाश करतो. काम निर्माण झालं की लाज राहत नाही. कामातुराणाम भयम न लज्जा, कामातूर माणसाला भयही नसतं आणि त्याला कशाची लाजही वाटत नसते. ह्रियम कामहा, याच्यामध्ये एक एकाचा नाश, एक एकाचा नाश, एक एकाचा नाश असं करतं. पण महाभारताने शेवटी सांगितलंय ह्रियम लज्जा ह्रियम कामहा, पण सर्वमेव अभिमान हा. पण या सगळ्यांचा मिळून एकत्रित नाश व्हायचा असेल तर एकटा अभिमान पुरतो. त्या अभिमानानं लज्जेचाही नाश होतो, त्या अभिमानानं आमच्या ठिकाणच्या शिलाचाही नाश होतो, अभिमानानं आमच्या प्राणाचाही नाश होतो, अभिमानानं आमच्या रूपाचा नाश होतो, अभिमानानं आमच्या ठिकाणी असणाऱ्या धैर्याचा नाश होतो. जे जे चांगलं आहे त्याला त्याला नष्ट करण्याचं काम एकटा अभिमान करतो.
म्हणून त्याची महती फार आहे. भल्या भल्यांच्या ठिकाणी अभिमान निर्माण झाला. आपण भागवत जर वाचलं तर ब्रह्मदेवाच्या ठिकाणी अभिमान निर्माण झाला, म्हणून तर काल्याची लीला आहे आपल्याकडे. इंद्राच्या ठिकाणी अभिमान निर्माण झाला, देवादिकांच्या ठिकाणी अभिमान निर्माण झाला, भक्ताच्या ठिकाणी अभिमान निर्माण झाला. कुणालाच सोडलं नाही त्या अभिमानानं. काल बोललो ना आपण, भगवान शुकाचार्यांना सोडलं नाही. अभिमान लागे शुकाची पाठी व्यासे उफराटे दृष्टी केली. शुकाचार्य आईच्या गर्भातून बाहेर पडले, पळायला लागले. शुका म्हणून व्यासांनी हाक मारली तर झाडाझुडपांनी ओ दिली. इतका समत्व भाव शुकाचार्यांच्या अंतःकरणाचा होता. ते गेले, ते जाऊन एका पर्वतावर बसले. तिथं अभिमान निर्माण झाला. जिथं कोणीही जाऊ शकत नाही तिथं जो जाऊ शकतो त्याचं नाव अभिमान. तो तिथं जाईल. शुकाचार्यांच्या बरोबर तिथं गेला आणि त्यांना वाटलं बघा माझी काय अवस्था आहे, मला हाक मारली तर माझ्या नावानं झाडं झुडपं ओ देतात. ते व्यासांना कळालं. तिथून आल्यावर व्यासांनी त्यांना जनक राजाकडे पाठवलं. शुकाचार्यांना वाटलं जनकाकडे म्हणजे त्यांना काहीतरी शिकवायला पाठवलंय म्हणून. व्यासांनी सांगितलं शिकवायला तुला पाठवत नाही, जाऊन भेटून ये. शुकाचार्य गेले जनक राजाकडे. आता जनक राजा आहे, एकदम त्याच्यापर्यंत पोचता येत नाही. द्वारपाल असतो, त्या द्वारपालाला सांगावं लागतं. शुकाचार्यांनी सांगितलं, त्या द्वारपालांनी अडवलं. मोठी कथा आहे, रामायणाच्या सुरुवातीला आली आहे, भावार्थ रामायणाच्या सुरुवातीला. आणि मग ते हे सोडून द्या, ते सोडून द्या, हे ता ह्याचा त्याग करा, त्याचा त्याग करा, असं करत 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 शुकाचार्यांचा सगळा अभिमान जनक राजाने घालवून दिला वगैरे. ही मोठी कथा आहे, मला कथा सांगायची नाही आहे. मला सांगायचं एवढंच की अभिमान शुकाचार्यांना सार शुकाचार्यांच्या सारख्यांना सुद्धा सोडत नाही. आपली काय कथा आहे? ज्यांच्या नावाने हाक मारली तर झाडाझुडपांनी ओ द्यावी असा ज्यांचा आध्यात्मिक अधिकार आहे त्यांना सुद्धा जर अभिमान सोडत नाही तर आपल्या नावाने हाक मारल्यावर आपल्याशिवाय कोणीच वळून बघत नाही, त्यांचं काय होत असेल? संगम त्यक्त्वा सुखी भव, संगम त्यक्त्वा सुखी भव. जनक राजांनी येऊ दिलं नाही शुकाचार्यांना आत. द्वारपालांनी सांगितलं कोणीतरी एक महात्मा आलेत. शुकाचार्यांनी आत निरोप पाठवला, जाऊन सांग तुझ्या राजांना शुकाचार्य आलेत म्हणून. त्यांनी सांगितलं ते शुकाचार्य आलेत, ते त्यांना सांग ते संग टाकान सुखी व्हा. ते शुकाचार्य म्हणतात लंगोटीचा संग मी केला नाही, हा मला सोन्याच्या सिंहासनावर बसून काय शिकवतो संग टाक म्हणून. आणि मग लक्षात आलं आपण स्वतःला आचार्य म्हणून घेतो आहोत, केवढा अभिमान आहे. आपणच आपल्याला आचार्य म्हणून घ्यायचं, आपणच आपल्याला महाराज म्हणून घ्यायचं.
मी महाराज बोलतो. अरे कशाला ते म्हणू देत ना, त्यांना म्हणू देत ना. आपलं आपलं नाव आपल्या मुखाला आलं तरी ते पाप आहे. शुकाचार्यांनी निरोप आचार्य, आणि मग शुकाचार्यांच्या लक्षात आलं अभिमान आहे आपल्या ठिकाणी, अभिमानाचा संग सोडायला सांगितलाय, म्हणून मग ते आचार्य गळून पडलं. मग त्यांनी निरोप दिला, सांग तुझ्या राजाला बाहेर शुक आलेत. गेला निरोप. जनकांनी निरोप दिला, संगम त्यक्त्वा सुखी भव, सांग त्याला सोडू नको. मग पुन्हा निरोप आल्यावर मग विचार, आता काय आचार्य सोडून दिलं ना. मग लक्षात आलं आपण निरोप दिलाय शुक आलेत, अजून स्वतःला आहो जाहो म्हणून घेतो आहोत, केवढा अभिमान आहे, सोडला पाहिजे, बरोबर आहे. सोडून दिलं. मग द्वारपालाकडे निरोप दिला, सांग तुझ्या राजाला बाहेर शुक आलाय म्हणून सांग. ते द्वारपालांनी सांगितलं, म्हण महाराज आता ते र नमलेत जरा, वरमलेत, ते म्हणतात बाहेर शुक आलाय. जनक राजांनी सांगितलं सोडू नको, आत येऊ देऊ नको, त्याला सांग संगम त्यक्त्वा सुखी भव, संग टाकून सुखी हो. ते जेव्हा निरोप आला तेव्हा शुकाचार्य विचारात पडले, आता आचार्य सोडून दिलं, अहो जाहो सोडून दिलं, आता कशाचा अभिमान आहे आपल्याला. आणि मग लक्षात आलं आपण निरोप दिला, बाहेर शुक आलाय. शुक हे नाव कुणाचं, आत्म्याचं का देहाचं? आत्म्याचं नाव का देहाचं नाव? देहाचं नाव आहे, आणि तो मी म्हणून मी त्याचा अभिमान मी धारण करतो, हे बरोबर नाही. मग शुकाचार्य अजून वरमले, त्यांनी त्या द्वारपालांना निरोप दिला, म्हणा तुझ्या राजाला जाऊन सांग बाहेर कुणीतरी आलाय. आत निरोप गेला, जनकाने निरोप ऐकला. जनक म्हणाले सोडू नको, त्यांना माझा निरोप सांग. काय? संगम त्यक्त्वा सुखी भव. पुन्हा विचारात पडले, आता कशाचा अभिमान आहे. आणि मग लक्षात आलं की आपण निरोप दिला, बाहेर कुणीतरी आलंय, म्हणजे अजूनही आपण स्वतःला कुणीतरी समजतो आहोत. सोडलं पाहिजे, चालत नाही. निरोप दिला नाही. द्वारपालाने विचारलं काय निरोप देऊ? त्यांनी सांगितलं निरोप देण्याकरता काही राहिलंच नाही, तू इथंच बस, मी इथंच बसतो. मग जनक राजे आतून बाहेर आले आणि आदरानं शुकाचार्यांना घेऊन गेले. आता शुकाचार्यांसारख्यांच्या ठिकाणी एवढा अभिमान या रूपानं राहत असेल तर आपण पंत, राव, श्रीमंत, अमुक तमुक, राजमान्य, राजश्री एवढं सगळं लावून घेतो नावाच्या मागे. अभिमान नाही अशी जागा नाही. सज्जनांचं अंतःकरण आणि भगवंताचं स्वरूप सोडलं तर अभिमान पोचू शकत नाही अशी जागा या जगतामध्ये तुम्हाला दिसणारच नाही.
सज्जनांचं अंतःकरण आणि भगवंताचं स्वरूप इथं अभिमानाला वाव नाही. आपण विचार करा, मी पुष्कळ विचार सांगेन या संबंधामध्ये. अभिमान का वाईट? अरे सगळ्यात मोठा पहिला प्रतिबंध जर परमार्थातला कोणता असेल तर तोच आहे. अठरावा अध्याय काढा गीतेचा. भगवान सांगतायत, त्या क्रमयोगाचा विचार आहे. अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य निर्मम शांतः ब्रह्मभूयाय कल्पते. अठराव्या अध्यायात छप्पनाव्या श्लोकापासून सुरू झालं ते चिंतन. तीन श्लोकामध्ये आलं. बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन विषयांस त्यक्त्वा रागद्वेषो विदस्य च विविक्त सैवी लघ्वाशी यतवाक काय मानसा वगैरे वगैरे हे सांगून मग प्रतिबंध काय आहेत हे सांगताना भगवंतांनी अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य या सगळ्याचा त्याग करा. आणि कसे व्हा? निर्ममहा शांतहा, काय प्राप्त होईल? ब्रह्मभूयाय कल्पते. हे फल सांगितलं. त्यात पहिला शब्द वापरला अहंकारम, पहिला. त्याच्यावरची खालची ओवी वाचा ज्ञानेश्वर महाराजांची, पहिलीच ओवी आहे. तेथ आडवावया आले दोष वैरी जे धोपटिले तया माझी पहिले देहाहंकार. पहिला प्रतिबंध जर माणसाच्या जीवनात पारमार्थिक दृष्टीने कोणता असेल तर तो अहंकार हा प्रतिबंध आहे. पुष्कळ आहे अहंकार. मी एक एक सांगतो, जरा तात्विक विचार आहे, आत्ता मला विस्तार त्याचा करता येणार नाही, तो माझा मुख्य विषय नाही आत्ता प्रतिपाद्य, पण एक विचार सांगून जातो. काय आहे, अहंकार जर कुणाचाच संग घेता न घेता राहिला ना तर तो अहंकार म्हणजेच ब्रह्म असतं. ऐका, देहाला सोडून अहंकार राहिला तर तो अहम ब्रह्म होतो, कारण अहम ब्रह्मास्मीमध्ये तोच अहम वापरला जातो. पण त्या अहमचा देहाला संपर्क झाला की तोच अहम हा प्रतिबंध ठरतो, मग ती अडचण होते. केवळ अहंकार राहिला, कशाचा संबंध नाही, कोणीच नाही, काहीच नाही, असा जर अहम राहिला तर नुसता अहम आम्हाला जाणवणारही नाही, तो ब्रह्म होईल. इदंतेसी वाळले मीपणे वीण डहारले. ज्ञानेश्वर महाराज पंधराव्या अध्यायात, ते रूप पाहिजे आपुले आपणचे. कशा पद्धतीनं? परिदर्पणाचे ने आधारेने आधारे एकच करून दुसरे. आणि मग ज्ञानोबाराय म्हणतात, मुख पाहती गवारे तैसे नको हे नको. विचित्र आहे अहंकार.
असं आहे, आरशात बघितल्याशिवाय जसं प्रतिबिंब नाहीच आहे ना, तसं देह असल्याशिवाय अहंकार नाहीच आहे. तो येणारच. जिथं जिथं देह आहे तिथं तिथं अहम आहे. देह निर्मितीची प्रक्रिया सांगताना तुकोबारायांनी काय प्रक्रिया सांगितली? पंचभूतांचा गोंधळ केला एके ठाई मेळ, लाविला सबळ अहंकार त्या पाठी. सबळ अहंकार त्या पाठी लाविला. पंचमहाभूतांचा गोंधळ एके ठाई मेळ केला आणि अहंकार त्यात घातला की तो देह होतो. <laughs> तुकाराम महाराजांनी देहाची प्रक्रियाच सांगितली आपल्याला. पाचाही गाठी पडे, ज्ञानोबाराय तीच भूमिका, पाचाही गाठी पडे देहाकारू जै उघडे, तो नाचवी चहूकडे अहंकारुगा. नवल अहंकाराची गोठी, विशेषे नलगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. अहंकाराचं महात्म्य ज्ञानोबाराय बोलतात. अहंकार कुणाला? पाचाही गाठी पडे देहाकारू जै उघडे, नाचवी चहूकडे अहंकार उगा. काय अहंकार कुणाला? नवल वाटतं. ज्ञानोबाराय म्हणतात या अहंकाराचं मला नवल वाटतं. नवल अहंकाराची गोठी, विशेषे नलगे अज्ञानाचे पाठी. अहंकार अज्ञानाजवळ नसतो आणि ब्रह्मज्ञानाजवळ नसतो. हे मधले असतात ना, ते फार ताप देतात. अज्ञानाला अहंकार नसतो. लाविला सबळ अहंकार त्या पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. सज्ञानाचे काय मी मी क्षमा मागतो आपली, थोडं कळतं पण कळलेलं थोडं हे जास्त वाटतं, त्यांना अहंकार लागतो. <laughs> अल्पविद्यापरी गर्व शिरोमणी मजहुनी ज्ञानी कोण आहे? तुकोबाराय. <laughs>